नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे भाऊ. कालचा व्हिडिओ पाहिलाच असाल मित्रांनो तुम्ही, बेंगलोरच्या शेतकऱ्याशी आपण फोनवर बोललो आहे आणि मी त्या व्हिडिओमध्ये ती रेकॉर्डिंग टाकली. जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर एक वेळेस नक्की पहा. मित्रांनो, बँगलोर थोड्याफार प्रमाणामध्ये चालू झालेली आहे. आज तारीख 27 ऑगस्ट, थोड्याफार प्रमाणामध्ये बँगलोर चालू झालेलं आहे. व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण आज आपण आले बाजारभावाची अपडेट तुम्हाला देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, एक विषय मांडायचा आहे तुमच्यापुढे. माझे मित्रपरिवार आहे फुलंब्री तालुक्यामध्ये, त्यांचं आणि माझं बोलणं झालं. बँगलोरचा विषय राहू द्या अलग, पण ज्या ज्या शेतकऱ्यांनी खोडवा ठेवलेला आहे, समजा 1 एकर 2 एकर जे असेल ते, समजा 1 एकरमध्ये जर 100 क्विंटल जुना खोडवा निघाला तर नवीन माल पण तेवढाच निघतोय. याचा अर्थ असं समजा की मालाची जी आवक आहे ती आपल्या इथंच नवीन मालाची आवक वाढून गेली मित्रांनो. आणि त्याच्यामुळे हे जे भाव आहे मित्रांनो, हे जागेवरच स्थिर आहे. आणि बँगलोरचा थोड्याफार प्रमाणामध्ये आता चालू झालेलं आहे मित्रांनो. आणि हे जे बाजारभाव आहे 4000 आजचे कालचे सौदे झालेले मित्रांनो, 41पासून तर 45 रुपयापर्यंत. आणि चांगला टॉप क्वालिटीचा जर माल असला तर 45 रुपयापर्यंत सौदे झालेले आहे. आणि आज व्यापारी 41 42 मागतोय मित्रांनो. मित्रांनो, 48 49 5000 51 52पर्यंत जे भाव होते ते आता 400-500 रुपयांनी जो थोडे रिव्हर्स आलेले आहे मित्रांनो. बँगलोरच्या आवक वाढल्यामुळे, बँगलोरमुळे म्हणा किंवा मग आपले पण आता पाण्याची उघडकीस आहे, त्याच्यामुळे आवक वाढलेली आहे, त्याच्यामुळे 400-500 रुपये हे रिव्हर्स झालेले आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे काय सौदे चालू आहे ते कमेंट करून नक्की सांगा. नवीन माल 41पासून तर 45 रुपयापर्यंत आणि आपला जुना माल आणि नवीन माल जो आहे तो 10 रुपयापासून ते 11-12 रुपयापर्यंत खरेदी चालू आहे मित्रांनो आपल्याकडची. सांगली साताऱ्याकडे पण तेच आहे मित्रांनो. 21,000 रुपये गाडी, 20,000 21,000 रुपये गाडीचे भाव सांगली साताऱ्याकडेच चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडचे आले बाजार भाव सांगा कमेंट करून. जय जवान जय किसान.